नमस्ते मित्रांनो, आजच्या आपल्याला पॉईंटमध्ये शिकायचं आहे पॉम्पलेट क्रिएशन. नाही तर आज आपल्याला पॉम्पलेट क्रिएशन न शिकता तर याच्या आतला एक महत्त्वाचा पॉईंट समजून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिला तर मागच्या पॉईंटमध्ये मी तुम्हाला Canva Proची खूप महत्त्वाची माहिती दिलेली होती, तुम्ही बघितलं असालच. आणि ते Canva Pro तुम्हाला घेणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही आज जर हा Canva Pro घेतला तर लाईफ टाईम तुम्ही याचा वापर करणार आहे. सगळ्यात पहिला तर मी आता तुम्हाला म्हटलं की Canva Pro मध्ये झाल्यानंतर आपण पॉम्पलेट क्रिएशन शिकणार आहे, पण पॉम्पलेट क्रिएशन मधील पण काही गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. जसं की बघा, आता हे जे मी पॉम्पलेट बनवलेलं आहे याला जर समजा मी आता क्लोज केलं आणि क्लोज केल्यानंतर एखाद्या जर समजा मी शब्दाला क्लिक केलं तर वरती एक छोटासा ToolBar येतोय, बरोबर आहे. हा ToolBar तर आपल्याला झालेलाच नाहीये. मग सगळ्यात पहिला हे ToolBar समजून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी शिकायला चालू करायच्या आहेत. ओके, मग आता बघा, सगळ्यात पहिला तर मी काय करतो, एक नवीन ब्लँक पेज घेतो ज्याच्यावरती आपण ज्यावेळी सुद्धा एखाद्या टेक्स्टला सिलेक्ट करतोय तर हे जे ऑप्शन्स आहेत ह्या ऑप्शनचा बेसिकली काय वापर करायचा असतोय हे आपल्याला नेमकं समजून जाईल. मग आता आपण एक काम करूया, सगळ्यात पहिला तर डिझाईन टॅबमध्ये येऊया, अं, नाही फॉर्म टॅबमध्ये आपल्याला यायचं आहे, टॅबच बदललाय मी डायरेक्ट. आता याच्यावरून आपण काय करूया, एक क्रिएट करूया बटन. क्रिएट बटनचा वापर केल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचं एखादं सिंपल पेज जरी मिळालं, पोस्टर जरी मिळालं तरी चालेल, कारण मला तर तुम्हाला मेनली शिकवायचं आहे, बरोबर. आपल्याला एक व्हाईट सिंपल पेज घ्यायचं होतं, मी व्हाईट पेज घेतलेला आहे. आता याच्यावरती मी एक सिंपल टेक्स्ट टाईप करणार आहे. लक्षात ठेवा, आपल्या इंटरनेटवर डिपेंड आहे Canva किती फास्ट ओपन होणार किंवा किती फास्ट आपली एखादी डिझाईन तयार होणार, बरोबर. मग आता एक डिझाईन आपण काय करूया, निवडण्यापेक्षा डायरेक्ट मी टेक्स्टच घेतो आणि टेक्स्ट इथे मी आता टाईप करतो DATT COMPUTER. ओके, आता टाईप केल्यानंतर बघा, सगळ्यात पहिला तर लक्षात ठेवा, जर तुम्ही कीबोर्डचा कंट्रोल बटन प्रेस केला आणि त्याच्यानंतर माऊसचा जो स्क्रोल बार आहे त्याला जर पुढे टाकला तर पेज झूम होतं, आणि जर तसंच जर समजा तुम्ही स्क्रोल बारला मागे वडला तर तीच स्क्रीन छोटी होते. तुम्हाला हेच काम खाली दिलेल्या छोट्याशा ऑप्शनवरून, हे छोटंसं बार आहे बघा, याला पुढे ओढला तर मोठी होते साईज, मागे ओढला तर छोटी होते साईज, बरोबर आहे. खाली ऍड पेज बटन असतं, याला क्लिक करून अजून तुम्ही पेजेस ऍड करू शकताय. वरचे ऑप्शन आपल्याला बघून घ्यायचे आहेत, पण त्याच्या अगोदर मी थोडंसं माझ्या विषयावरती राहतो, कारण मी विषयावरून लगेच भटकतोय थोडं थोडं. आता बघा, सगळ्यात पहिला मी ज्यावेळी सुद्धा एखाद्या टेक्स्टला सिलेक्ट करतोय तर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला वरती हा टॅब येतोय, बरोबर. आता फक्त पूर्ण फोकस मी टॅबवरती ठेवणार आहे. हा वरचा जो ToolBar आहे हा ToolBar मला संपवायचा आहे. तर सगळ्यात पहिला ऑप्शन असतोय फॉन्ट नावाचा. फॉन्ट ऑप्शन काय काम करतो, तर आपण जे घेतलेले टेक्स्ट आहेत बघा, तर या टेक्स्टना आपल्याला फॉन्ट लावता येतं. कसं लावणार बघा, तर त्या टेक्स्टमध्ये आत क्लिक करायचं सिंगल आणि कंट्रोल बटनला प्रेस करून ए दाबायचं, वो तो पूर्ण भाग सिलेक्ट होतोय. आणि काही वेळा तुम्ही आतमध्ये क्लिक करून माऊसने सुद्धा पूर्ण भाग सिलेक्ट करू शकताय. दोन्ही मधील कोणताही ऑप्शन तुम्ही निवडू शकताय, तुमची इच्छा असते. आता याच्यामध्ये मी येतो फॉन्टमध्ये, खूप सारे फॉन्ट आपल्यासमोर येतात इथे. याच्यातील तुम्हाला जे फॉन्ट हवा आहे त्या फॉन्टला तुम्ही निवडला <clears throat> तर इथं फॉन्ट थोडंसं लोड होतं आणि चेंज होतं. बघा, मी खूप सारे फॉन्ट याच्यातून घेत आहे, दाखवत आहे तुमच्या समोर, बरोबर आहे. आणि जे आपल्याला कंपनीकडून म्हणजे Canvaकडून जे मिळतं त्याचं नाव आहे Canva Sans. ह्याला जर क्लिक केलं तर आपलं नॉर्मल फॉन्ट अवेलेबल राहतं. मग मी सगळ्या गोष्टी आता तुम्हाला कशावरती शिकवणार आहे तर नॉर्मलवरती शिकवणार आहे. याच्या पुढच्या ऑप्शनला मी क्लिक केलंय टेक्स्ट स्टाईल. याच्यामध्ये आपण कुठली स्टाईल निवडलेली आहे, याच्यासाठी हेडिंग निवडलेलं आहे. आता एखादं जर तुम्ही न्यूजपेपर वाचत असाल तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मोठ्या अक्षरामध्ये हेडिंग असते, बरोबर आहे. मग त्यालाच आपण काय म्हणतोय, हेडिंग ऑप्शन म्हणतोय. त्याच्याच खाली जे एखादी छोटीशी लाईन मध्ये जर एखादं वाक्य दिलं असेल तर त्याला आपण सब हेडिंग म्हणतोय. तर आपल्याला सब हेडिंग करायचं असेल तर याला सिलेक्ट करायचं आणि सब हेडिंगला क्लिक करायचं, म्हणजे ते सब हेडिंग होतं. ह्याची साईज तुम्ही वाढवू शकताय, बरोबर. आणि तिसरा पॉईंट आहे बॉडी. बॉडीचा अर्थ काय, मोठं हेडिंग आहे त्याच्या खाली छोटंसं सब हेडिंग आहे. आता त्या हेडिंग किंवा सब हेडिंग बाबतीत पूर्ण माहिती ज्याला आपण बघतोय वाचतोय त्याला म्हटलं जातं बॉडी, वापरू शकतोय, बरोबर. मी फॉन्टवरती येतो आणि याला क्लोज करतो. याच्यानंतर पुढचा ऑप्शन दिलाय फॉन्ट साईज. आपण जे आता जस्ट फॉन्ट साईज ठेवलेलं आहे ते एकशे अठरा आहे. पूर्ण टोटल दत्त कॉम्प्युटर नावाचा जो पूर्ण शब्द आहे त्याला मी पूर्ण सिलेक्ट केलंय. आता जर मी प्लस बटनला क्लिक करत गेलो तर साईज मोठे होते आणि मायनसला क्लिक करत गेलो तर साईज छोटे होते. आणि आतमध्ये क्लिक करून तुम्ही तुमच्या मताने काय असेल ते कोणतीही साईज टाकून एंटर दाबला तरी सुद्धा ती साईज काय होते, कन्वर्ट होते. तोच ऑप्शन आपल्याला इथे एक छोटासा सर्कल दिलाय बघा, याला पकडून आपण मोठं छोटं करू शकतोय. मग आपल्याला काय नॉर्मली ह्याच ऑप्शनचा वापर करायला पाहिजे असं काही नाही, आपण या ऑप्शनचा वापर करून जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा आपण ऍडजस्ट करू शकतोय. इथे खाली तुम्हाला एक रोटेशन बटन दिले, याला जर क्लिक केला तर तुम्हाला शब्दाला रोटेट करता येतं. आणि त्याच्याच कडेला एक मिनिट बघा, याच्याच कडेला एक ऑप्शन दिलाय, याला जर तुम्ही क्लिक केला, हे चार एरो, चार तोंडाचा एरो आहे, याला पकडून तुम्ही कुठेही याला ठेवू शकताय, बरोबर आहे. सिम्पल ऑप्शन आहे. वरचे पण ऑप्शन होणार आहेत पण सगळ्याच गोष्टी मी इथं नाही शिकू शकत. चला याच्या पुढचा ऑप्शन दिलाय टेक्स्ट कलर, म्हणजे आपण जे घेतलेलं टेक्स्ट आहे याला मी डिलीट करतो पेजला. बघा आपण जे घेतलेलं टेक्स्ट आहे याला कलर लावण्यासाठी हा टेक्स्ट कलर नावाचा ऑप्शन काम करत असतोय. कसं करतोय तर मी फॉर एक्झाम्पल समजा एवढा कॉम्प्युटर शब्द सिलेक्ट केला आणि टेक्स्ट कलर मध्ये आलो आणि याच्यामधील मी एखादा रेड कलर लावला तर आता बघा जेवढा भाग सिलेक्ट आहे तेवढ्यालाच रेड कलर लागलेला आहे. मी परत दत्त हा शब्द सिलेक्ट करतो आणि याला काय करतो, याला मी केशरी कलर लावतो. तर केशरी कलर लावल्यानंतर दत्त या शब्दाला फक्त केशरी कलर लागलेला आहे. मग याचा अर्थ काय तर तुम्ही एखाद्या जरी शब्दाला सिलेक्ट करून ह्यातला कलर निवडला तर तेवढ्या एका शब्दाला तो कलर लागणार असतोय. पुढचा ऑप्शन दिलाय बी, बी म्हणजे बोल्ड. आता याचा काय अर्थ आहे बघा, फॉर एक्झाम्पल मी काय करतो, एवढा शब्द सिलेक्ट करतो आणि बी ला प्रेस करतो. आता तो अक्षर काय झालाय बघा, हा जो दत्त शब्द आहे याच्यापेक्षा कॉम्प्युटर हा शब्द हाय जास्त ठळक झालाय, परत काय म्हणतो आपण याला डार्क झालाय, बरोबर आहे. मग याला आपण म्हणतोय बोल्ड. परत सिलेक्ट करून त्याच ऑप्शनला तुम्ही बंद केला तर तेच परत आहे तसं फेंट होतं. आता परत त्या शब्दाला मी काय करतो, सिलेक्ट करतो आणि पुढचा ऑप्शन दाखवतो इटॅलिक्स. इटॅलिक्सला जर तुम्ही क्लिक केला तर तो शब्द आपला काय झाला, तिरका झाला. तुम्ही तुमच्या ऑप्शन तुमच्या पीसीला करून बघा, तुम्हाला आयडिया नेमकं कसं होतंय. तिसरा ऑप्शन दिलाय अंडरलाईन. ह्या शब्दाला मी सिलेक्ट करून जर समजा मी अंडरलाईन बटनला क्लिक केलं, यू यूच्या खाली अंडरलाईन आहे बघा, ह्याला मी जर क्लिक केलं तर जो शब्द सिलेक्ट आहे तेवढ्याच शब्दाखाली काय येणार असते, एक छोटीशी अंडरलाईन येणार असते, बरोबर आहे. पुढचा ऑप्शन दिलाय स्ट्राईक थ्रू. हा पण ऑप्शन खूप सोपा आहे. आपल्याला एखाद्या शब्दाला खोडल्यासारखं दाखवायचं जर असेल तर खोडलेला हे दाखवण्यासाठी आपण या ऑप्शनला क्लिक करतोय. बघा दत्त हा शब्द बरोबर आहे, कॉम्प्युटर हा शब्द चुकलेला आहे, असं खोडल्यासारखं तुम्हाला इफेक्ट दाखवतो, वापरू शकताय. आता तुम्ही म्हणत असाल सर इथून चाललंय कसं, तर मी कंट्रोल झेड दाबतोय. कंट्रोल झेड म्हणजे इथं जे अंडो बटन आहे बघा, हे अंडो बटन जे काम करतं ते कंट्रोल झेड काम करतं. आणि इथं पुढे एक रेडू बटन आहे, याला जर क्लिक केला तर पुढची प्रोसेस होते, त्याला आपण कंट्रोल वाय म्हणत असतोय. कंट्रोल झेड कंट्रोल वाय इथं हे काम करत असतात. कंट्रोल झेड म्हणजे एक पारी मागे येतं, एक एक पारी मागे येत जातं, आणि कंट्रोल वाय एक एक पारी पुढे जात जातं. जर तुम्ही करून बघितलं तर तुम्हाला आयडिया येईल, बरोबर. शब्दाला क्लिक करूया. पुढे आला ऑप्शन आपल्याला अपर केस नावाचा. अपर केस ऑप्शन काय काम करतोय, एकदम सिम्पली. पहिला तरी ऑप्शन आपण बंद करूया. अपर केस काय करतोय तर याला मी क्लिक केलं तर आता जेवढे पण अक्षर आहेत ते सगळे कॅपिटल होतात, पण ऑलरेडी आपण जे शब्द लिहिलेले आहेत कॅपिटल आहेत. परत मी याला बंद करतो. आता इथे मी काय करतो, सगळ्यात पहिला तर स्मॉल शब्द टाईप करतो. बघा मी एक स्मॉल शब्द टाईप केलेला आहे. आता मी अपर केसला क्लिक करतो तर पूर्ण सगळे शब्द काय झाले, कॅपिटल झाले. यालाच आपण अपर केस म्हणतो. परत जर क्लिक केला तर ते लोअर केस होतात, म्हणजेच छोटे स्मॉल साईज मध्ये येतात. <clears throat> याच्या पुढचा ऑप्शन दिलाय अलाइनमेंट. आता अलाइनमेंट ऑप्शनला मी काही जरी दाबलं तर काही सुद्धा होत नाहीये. ह्याचं एक कारण सांगतो. सगळ्यात पहिला तर याची लाईन थोडीशी मी मोठी करतो. आता लाईन मोठी केल्यानंतर बघा मजा काय होते. जर मी अलाइन लेफ्ट अलाइन बटन मध्ये जर पहिल्यांदा क्लिक केलं तर तो जो शब्द आहे तो त्या बॉक्समध्ये लेफ्टला गेला. परत जर क्लिक केला, आता बघा आता जो ऑप्शन चालू झाला तो जस्टिफाय, हा थोडा पुढे समजेल आपल्याला. परत एकदा क्लिक करतो, राईटला गेला. परत एकदा क्लिक करतो, सेंटरला आला. म्हणजे आपण जो टेक्स्ट बॉक्स घेतलाय, ही जी ब्लू कलरची बॉर्डर आहे बघा, हा आहे टेक्स्ट बॉक्स. खूप मोठा बनवलाय मी, बरोबर आहे. मग जर पहिल्यांदा मी क्लिक केलं तर सगळ्यात पहिला लेफ्टला जातं, दुसऱ्यांदा ते जस्टिफाय होतं, जे ऑप्शन आपल्याला आता कळणार नाही. तिसरा ऑप्शन बघूया लगेच, तिसरा ऑप्शन राईटला घेऊन जातं आणि चौथा ऑप्शन परत सेंटरला घेऊन येतं, बरोबर आहे. मग आपल्या टेक्स्ट बॉक्समध्ये आपल्याला शब्दाला कुठेही ठेवायचं जर असेल तर आपण या ऑप्शनचा चांगल्या पद्धतीने वापर करू शकतोय. चला जायचं आहे पुढे आपल्याला लवकर लवकर थोडंसं. पुढचा ऑप्शन दिलाय लिस्ट. लिस्ट तर खूप सोपं ऑप्शन आहे. समजा तुम्ही दुकानच्या बाजारात गेल्यावर कशी लिस्ट बनवताय, तुम्ही जाताय नाही कधी दुकानच्या बाजारात? मी तर आजीसोबत जातोय, म्हणजे लहानपणी जात होतो पाच रुपयासाठी. बघा तर मी लिस्ट बनवायचो ना की बाबा काय काय वस्तू घेतलेल्या आहेत. जसं की एक पेज होतं त्याच्यावरती मी सगळे बनवायचो, भेंडीची भाजी घ्यायची आहे, कडधान्य घ्यायचे आहेत, मुळं ह्या त्या, आणि त्याला पुढे नंबर द्यायचो किंवा सिम्बॉल लावायचो. तर त्या सिम्बॉललाच आपण ह्या ऑप्शनचा वापर करत असतोय, ज्याला ऑप्शनचं नाव दिलंय लिस्ट. पूर्ण सगळं टेक्स्ट सिलेक्ट करून घ्यायचं आणि या लिस्टला क्लिक करायचं. सगळ्यांना आली का बघा लिस्ट. परत जर मी याला क्लिक केलं तर नंबरमध्ये येतं आणि तिसऱ्या ऑप्शनला बंद होत आहे. मग तुम्ही ह्या तिन्ही ऑप्शनमध्ये सॉरी ह्या दोन्ही ऑप्शन मधील कोणताही ऑप्शन वापरू शकताय. जायचं पुढं.
तर याच्या पुढचा ऑप्शन दिला ऍडव्हान्स्ड सेटिंग्स. आता ऍडव्हान्स्ड सेटिंग्स वापर काय होतोय, सिम्पल आहे खूप. याला मी क्लिक केलं तर याच्या आतमध्ये अजून दोन ऑप्शन ओपन होत असतात. मग याच्यामध्ये पहिला ऑप्शन दिलाय letter spacing. Letter spacing option काय काम करतो, ह्याला जर मी समजा वाढवलं तर प्रत्येक शब्दामधलं जे स्पेसिंग आहे ते वाढत चाललेलं आहे, बरोबर आहे. पण ते जर मी कमी करत आलो तर कमी सुद्धा होत आहे. परत अजून कमी केलं तर खूप जाऊन चिटकतात. मग इथं मी क्लिक करून शून्य दाबून एंटर दाबलं तर परत आहे तसं पहिल्यासारखं होत आहे. आता पुढचा ऑप्शन आहे लाईन स्पेसिंग. लाईन स्पेसिंग म्हणजे आता हे जे दोन दोन लाईन्स, म्हणजे ही समजा हे एक लाईन आहे, हे एक लाईन आहे, हे एक लाईन आहे, हे एक लाईन आहे, ह्यांना वाढवण्याचं, ह्यांच्यामधलं स्पेस किंवा कमी करण्याचं हा ऑप्शन काम करतो. मी हाताने दाखवण्यापेक्षा जरी दाखवलं असतं प्रॅक्टिकल तरी कळालं असतं. बघा वाढत चाललंय. परत मी याला कमी जर केलं तर कमी सुद्धा होत आहे. आलं लक्षामध्ये? मला काय समजलंय सम तुम्हाला समजलं असेल. ओके, तर आपल्याला ओरिजिनल करायचं असेल तर याच्यामध्ये मी एक करून क्लिक करतो तर एक साईज याची किंवा एक पॉईंट पंधरा ही याची ओरिजिनल साईज असते. मी एक पॉईंट पंधरा टाईप करून एंटर देतो, ही याची ओरिजिनल साईज आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर जाऊया पुढे आता. आता पुढच्या ऑप्शनमध्ये काय दिले आपल्याला, ट्रान्सपरन्सी. खूप सोपं ऑप्शन आहे. याला जर क्लिक केला तर आता शंभर टक्के ट्रान्सपरन्सी आहे. जर तुम्ही याला कमी करता आला तर ते थोडं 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 फेंट होत घेते, पूर्ण शून्य झालं फेंटच झालं. परत त्याला वाढवत गेलो तर तसंच त्याची डार्कनेस वाढायला चालू होते. समजतंय? म्हणजेच आपल्याला जर याला डार्क किंवा फेंट करायचं असेल तर आपण या ऑप्शनचा वापर करत असतोय. एवढंच डोक्यात ठेवा. ट्रान्सपरन्सी म्हणजे खूप मोठा ऑप्शन नाहीये. ओके, थोडंसं मी याला आता डिलीट करूया आणि आपला बॉक्स छोटाच ठेवूया. पुढचा ऑप्शन दिला इफेक्ट्स. इफेक्ट्समध्ये आपल्याला खूप सारे इफेक्ट मिळतात आपल्या शब्दासाठी, तयार इफेक्ट असतात, आपण यांचा वापर डायरेक्ट करू शकतोय. जसं की आता मी शॅडो इफेक्ट घेतला तर याला ह्याच कलरला हलकासा शॅडो इफेक्ट लागला. इथून तुम्ही याला वाढवू शकताय, कमी करू शकता. हे ऑप्शन खरं तर आपण हाताने वापरू बघू शकतोय, असं काही तुम्हाला मीच दाखवायला पाहिजे अशातला काही भाग नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा. मी हा निऑन इफेक्ट घेतला तर त्याला कलर कसा एकदम फुटल्यासारखा आहे. आउटलाईन इफेक्ट घेतला तर असा इफेक्ट आहे. खूप सारे इफेक्ट आहेत त्याच्यामध्ये. तो आणि याच्या खाली एक शेप ऑप्शन पण आहे. नन असल्यामुळे ह्याला कुठलाही ऑप्शन लागू नाही आहे. कर्व केला तर ते आपल्या एखाद्या शिक्क्याला असतं बघा, स्टॅम्प पेपरला, स्टॅम्प वरती गोल शिक्क्यामध्ये असतं, वापरू शकता, तुमची इच्छा आहे शेवटी. मी तर नन करतो. आणि याच्यामध्ये एक अजून एक ऑप्शन आहे बॅकग्राऊंड. ह्याला जर क्लिक केला तर बॅकग्राऊंडला बॉक्स आला. इंस्टाग्रामवरती आपण एखादा टेक्स्ट लिहिल्यानंतर आपल्याला बॅकग्राऊंडला कलर लावता येतोय, सेम ऑप्शन आहे बघा. मग याच्यामधून तुम्ही लावू शकता इफेक्ट, तुमची इच्छा असते. आता मी इफेक्ट्समध्ये येतो आणि काय करतो, नन बटनला क्लिक करतो, कारण आपल्याला पुढचे पण ऑप्शन शिकायचे आहेत. पुढचा ऑप्शन दिला ॲनिमेट. ॲनिमेट म्हणजे काय, याला ॲनिमेशन्स लावायचं असेल तर ॲनिमेशन कधी लावतोय आपण, एखादी व्हिडिओ वगैरे बनवायची असेल तर ते व्हिडिओ बनवत असताना आपल्याला त्याचा वापर करायचा असतो. पण आता सुरुवातीला तर करायची काही गरज, पण मी तरी सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. ॲनिमेटला मी क्लिक करतो. आता याच्यामध्ये कोणाला काही क्लिक करायची गरज नाही. सगळ्यात पहिलं तर इथं टाईपरायटर नावाचं जे ॲनिमेशन आहे इथं जर कर्सर ठेवलं तर कसं एकदम टाईप होत त्याला शब्द आले. मी जर स्कॅन खूप सारे तुम्ही निवांत हाताने बघू शकताय, कर्सर घेऊन गेला तरी समजेल, पण एकदम अट्रॅक्टिव्ह आणि प्रोफेशनल वाटतात. त्याच्यामुळे मी तर शंभर टक्के सांगतोय की आपल्याला ॲनिमेटे ॲनिमेशनचा एक वेगळा ऑप्शन शिकायचा, एक वेगळे व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर खालचे जे ऑप्शन आहेत बघा, हे शक्यतो टेक्स्टला पण लागतात, पण आपण शक्यतो इमेजला किंवा शेपला ह्या दोघांच्याच जागी कुणाला तर लावायचं आहे. उगाच यांना लावण्यात काय अर्थ नाही, कारण अक्षरांना लावायचं असेल तर वरचे हे जे ऑप्शन आहेत हे खूप छान आहेत, ह्याच्या पलीकडे कुठले ऑप्शन वापरायची गरज नाही. फॉर एक्झाम्पल समजा मी कोणाचा वापर करू, बरं याचा वापर मी केला तर ह्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली ऑप्शन येतात बोथ ऑन एंटर आणि ऑन एक्झिट. यांचा काय अर्थ आहे बरं, बोथ जर केला तर याचा अर्थ होतोय की ते येताना सुद्धा त्याच इफेक्टने येणार आणि जाताना सुद्धा त्याच इफेक्टने जाणार. खरं तर हे मी तुम्हाला प्रेझेंटेशन मध्ये शिकवणार आहे, आता लक्षात घ्यायची गरज नाही, पण एवढं लक्षात ठेवा की यांची जर इंटेन्सिटी तुम्ही वाढवला तर बघा किती स्पीडनं होतंय. आता मी थांबा आणि एकदा वाढवतो, आणि ते जर इंटेन्सिटी कमी केला तर किती स्लो होत आहे बघा. मग हे इंटेन्सिटी तेवढं समजून घ्या, पुढे मी तुम्हाला शिकवणारच आहे. आणि ॲनिमेशन जर नको असेल तुम्हाला तर एक साधं काम करा, रिमूव्ह ॲनिमेशन नावाचा खाली ब्लू कलरचा बटन आहे, याला क्लिक करा, ॲनिमेशन निघून जातं. मग आता याच्या पुढचा ऑप्शन शेवटचा आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे पोझिशन. ह्याचा काय अर्थ आहे पोझिशनचा, तर पोझिशन ऑप्शन खूप महत्वाचा आहे. त्यासाठी मला एक दोन इमे एलिमेंट लागणार आहे. मी हा एक शेप घेतो आणि हा एक शेप घेतो. आता यांचे कलर तेवढे मला बदलायचे. मी काय करतो तर इथे एक कलरचा बॉक्स आहे, याला क्लिक करून याचा कलर चेंज करतो आणि याचा सुद्धा कलर मी चेंज करतो. ओके, आता हे आपण असे दोन शेप घेतलेत आणि एक टेक्स्ट घेतलाय, बरोबर. तर मी या टेक्स्टला मध्ये आणून ठेव आणून ठेवतो. ह्याचा जरा कलर आपण डार्क घेऊया, रेड कलरमध्ये, आपल्याला दिसत नाही आहे अक्षर. ओके, आता मी टेक्स्ट पण घेतलेला आहे, याला थोडं बोल्ड पण करतो, तुम्हाला समजावं यासाठी मी किती काय काय कष्ट करतोय बघा बघा बघा. ओके, मला सांगा मी जे दत्त COMPUTER शब्द घेतले हे खरं तर कुठल्या शेपच्या वर आहे? तर तुम्ही म्हणणार सर दोन्ही शेपच्या वरती आहे, ह्या सर्कलच्या वरती हा स्क्वेअर आहे, ह्या स्क्वेअरच्या वरती हे शब्द आहे, बरोबर. जर तुम्ही पोझिशनला क्लिक केला, आता पोझिशनला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन चालेल. खालच्या ऑप्शनकडे लगेच लक्ष द्यायची गरज नाही, मी सांगणार आहे. पहिला तर वरचे हे चार ऑप्शन बघून घ्या. ह्यातलं पहिलं ऑप्शन दिला बॅकवर्ड. बॅकवर्ड म्हणजे काय, मी याला जर क्लिक केलं तर सगळ्यात पहिला तो कोणाच्या मागे गेला माहिती आहे का, जो स्क्वेअर शेप आहे याच्या मागे गेला. आणि आता हे दत्त COMPUTER शब्दाच्या मागे कोण आहे अजून, तर हा सर्कल शेप आहे. मी अजून एकदा जर बॅकवर्डला क्लिक केलं तर ते सर्कलच्या सुद्धा तो मागे गेला, बरोबर आहे. मग बॅकवर्डचा अर्थ कळाला असेल. आता मी फॉरवर्डला क्लिक करत आलो तर एक एक पाऊल ते पुढे येतं, बॅकवर्डला क्लिक केलं तर एक एक पाऊल मागे जातं. सेम तसं जर त्याच्या खालचा ऑप्शन टू फ्रंट ऑप्शन वापरला तर ते डायरेक्ट समोरच येणार, पहिल्याच पेजवरती येणार. बघा डायरेक्ट समोर आलं का, म्हणजे ते कुणाला मध्ये ठेवत गेलं नाही. आणि जर टू बॅकला क्लिक केला तर डायरेक्ट मागे जातं.
सोपं होतं, ठीक. चला जाऊया पुढं. आता याच्यानंतर आपल्याला पुढचा पॉईंट बघायचा आहे तो म्हणजेच काय तर हा ऑप्शन. हे सहा ऑप्शन काय करतात तर या शब्दाला नऊ जागी घेऊन जायची ताकद आहे या ऑप्शन मध्ये. कशी बघा, मी सगळ्यात पहिला टॉपला क्लिक केलं तर टॉपला घेऊन गेले, बरोबर आहे. मिडलला घेऊन आलं तर मिडलला आले, आणि जर बॉटमला घेतलं तर बॉटमला आले. हे तीन झाले. आता मी ह्याला मिडलला घेतो. आता तीन ऑप्शन पुढचे, लेफ्ट डावीकडे घेऊन येतात, सेंटरमध्ये घेऊन येतात, राईट उजवीकडे. आता हे सहा ऑप्शन नऊ जागी कसं घेऊन जातात बघा. फॉर एक्झाम्पल मला ह्या टॉप कॉर्नरमध्ये, टॉप लेफ्ट कॉर्नरमध्ये घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिला मी टॉपला जाणार आणि लेफ्टला जाणार, येऊ शकलो. जर समजा मला मिडलच्या खालच्या सेंट यायचं असेल खाली, हे जर आता काय म्हणू शकत नाही इंग्लिशमध्ये, चुकून माझ्या तोंडून काहीतरी वेगळा शब्द जायचा, मी बॉटमला पहिला क्लिक करतो आणि सेंटर घेतो, बरोबर आहे. कसंही जाऊ शकता. मग नऊ ठिकाणी कसं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असे नऊ ठिकाणी तुम्ही ह्या सहा ऑप्शनचा वापर करून जाऊ शकताय. आता याच्या पुढचा ऑप्शन दिलाय तो म्हणजेच काय तर हे ऍडव्हान्स्ड विड्थ आणि हाईट, ह्याचा काय अर्थ आहे बरं. आता फॉर एक्झाम्पल मी इथे काय करतो, चौदा पॉईंट एकोणपन्नास आहे ना, ह्यांना मी तीस पॉईंट चाळीस करतो आणि एंटर दाबतो. काय झालंय तर याचं हे जे पोझिशन आहे बघा ते खरं तर आता तीस पॉईंट चाळीस सेंटीमीटरच्या एरियामध्ये आलेले आहे. मग हे अवघड आहे थोडंसं, त्याच्यामुळे हे चार ऑप्शनकडे बघण्याची काही गरज नाही. तुम्ही ह्या रोटेशन ऑप्शनचा वापर करून किंवा रोटेशन ऑप्शन अनेकदा सांगायचं आहे मला बघा, किंवा ह्या ऑप्शनचा ज्याला आपण डायरेक्शन ऑप्शन म्हणतो याचा वापर करून तुम्ही काय करू शकता, जागा बदलू शकताय. इथे जागा बदलायला चालू केल्या केल्या बघा खाली दोन जे बॉक्सेस आहेत त्याच्यामध्ये लगेच चेंज व्हायला चालू झालाय, म्हणजे त्याची लोकेशन बदलायला लागली, बरोबर. आणि शेवटचा ऑप्शन दिलाय तो म्हणजेच काय तर रोटेट. रोटेट म्हणजे काय, इथं जर समजा मी डिग्री बदलली, फॉर एक्झाम्पल मी थर्टी डिग्री करून एंटर दिलं तर ते थोडंसं बदलले. मग आपल्याला एवढं डोकेदुखी करण्याची काही गरज नाही, कारण इकडे आपल्याला रोटेशन बटन दिलेलं आहे, बरोबर. हा, आपल्याला हे करेक्ट सेंटरला आणताना जर त्रास होत असेल तर इथे क्लिक करून शून्य लिहू शकताय तुम्ही आणि एंटर देऊ शकताय. आता चुकून सत्तर डिग्री झाला, खोडिया शून्य एंटर, बघा ओरिजिनल झालं का. सोपा ऑप्शन होता, समजला असेल, I hope समजला असेल असं मला वाटतंय. ह्यातला राहिला एक पॉईंट, तो तेवढा मी तुम्हाला सांगतो. बघा आता मी इथं अनेक हेडिंग घेतो, DATT COMPUTER, आणि याला मी काय करतो थोडंसं वेगळं फॉन्ट लावतो, किंवा DATT COMPUTER जागी मी काय टाकतो इथं दत्त महाराज, एवढंच टाईप करतो मी, महाराज, ओके. आणि ह्या शब्दाला काय करतो थोडंसं वेगळा फॉन्ट लावतो मी, याला गुलाबी कलर लावतो, याला इटॅलिक अंडरलाईन सर्व फॉन्ट लावतो, बरोबर आहे. आता बघा हा जो फॉन्ट आहे हा थोडासा याच्यापेक्षा वेगळा आहे, पण माझ्या डोक्यात विचार आलाय की जो आता मी गुलाबी फॉन्ट वापरलेला आहे, जेवढे पण ऑप्शन वापरले ते सगळेच ह्याला एका फटक्यामध्ये लागावेत, बरोबर आहे, सगळेचे सगळे. तर मी ह्या शब्दाला सगळ्यात पहिला क्लिक करणार. बघा याला क्लिक केल्यानंतर इथे एक छोटासा ऑप्शन चालू झालाय ज्याला आपण कॉपी स्टाईल म्हणतोय. आता या कॉपी स्टाईलला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर आपल्याकडे एक छोटासा ब्रश आलेला असतोय. आता या ब्रशचा काय वापर आहे तर या ब्रशला इथं वरती घेऊन जायचं आणि त्या शब्दावर क्लिक करायचं.
त्याचं फॉन्ट साईज पण बदललं, त्याचं फॉर्मॅटिंग पण बदललं, त्याचा कलर सुद्धा बदलला. समजलं? मग हा जो ऑप्शन आहे हा काय करतोय, जर समजा तुम्ही याच्या उलट केला, याला क्लिक करून तुम्ही जर समजा कॉपी स्टाईलला क्लिक करून या खालच्या शब्दाने क्लिक केला तर त्याच्या उलट होतंय, वरच्याच खाली लागलं, खालच्याच वर लागू शकते. तुमची इच्छा आहे तुम्हाला कुठलं लावायचं आहे ते. मग आजच्या पॉईंटमध्ये आपल्याला एवढंच बघायचं होतं. पुढच्या पॉईंटमध्ये नक्कीच भेटूया. धन्यवाद.